नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
राजर्षी शाहू विकास आघाडीला केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष म्हणून मान्यता. संजय पाटील यड्रावकर आमदारकीची निवडणूक लढवणार असल्याची कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. शिरोळ मतदारसंघाचे महायुतीसोबत असलेले अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष म्हणून निवडणूक लढायचे ठरवले तर भाजपकडून माधवराव घाटगेदादा यांचं नाव पुढे येण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीकडून राजेंद्र पाटील यड्रावकर लढणार ही की अपक्ष याबाबत संभ्रमावस्था असतानाच त्यांचे बंधू माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष म्हणून मंगळवारी मान्यता दिली. दरम्यान संजय पाटील यड्रावकर आमदारकीची निवडणूक लढवणार ही चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. गेल्या निवडणुकीत दोन्ही काँग्रेसने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडल्यानंतर अडचणीत आलेले यड्रावकर अपक्ष लढून विजयी झाल्या झाले. लगेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पाठिंबा दिला. महाविकास आघाडीतून फुटल्यानंतर महाविकास आघाडीतून राज्यमंत्रीपद मिळवले. शिवसेना फुटल्यानंतर ते सत्तेसोबत गेले व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सहयोगी आमदार म्हणून पाठिंबा दिला. दिवाळी दरम्यान होणाऱ्या आमदारकीची निवडणूक त्यांनी पुन्हा अपक्ष लढावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. महायुतीसोबत गेल्यास दलित मुस्लिम मतं मिळण्यात अडचणी येतील असा फीडबॅक त्या मतदारसंघातून मिळत आहे. त्यामुळे स्वतःच्या शाहू आघाडीतून लढून जिंकून यायचा आणि सत्ता येईल त्याला पाठिंबा द्यायचा असं त्यांचं भविष्यातील नियोजन असू शकतं. शरद कारखान्याच्या वार्षिक सभेत विधानसभा निवडणुकीबाबत जनता काय सांगेल तसा निर्णय घेऊ असंही यड्रावकर यांनी जाहीर केलं. शरद कारखान्याच्या वार्षिक सभेत विधानसभा निवडणुकीबाबत जनता काय सांगेल तसा निर्णय घेऊ असंही यड्रावकर यांनी जाहीर केलं. त्याच दरम्यान जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे अध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय निवडणूक आयोग नवी दिल्ली म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याकडे नोंदणी प्रमाणपत्रासाठी प्रस्तावित केलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडी या राजकीय पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगानं मान्यता दिली असून केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मंजुरीचं पत्र मंगळवारी प्राप्त झालं. यानंतर यड्रावकर यांच्या निवासस्थानी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं जमा झाले. त्यांनी आपले नेते संजय पाटील यड्रावकर यांचं पुष्पहार घालून पेढे वाटून अभिनंदन केलं, फटाके फोडले आणि आनंद व्यक्त केला. राजर्षी शाहू विकास आघाडीला यापुढे स्थानिक विकास संस्थांबरोबरच विधानसभा निवडणुकीसाठी देखील उमेदवारांना नामनिर्देशित करता येणार आहे. संविधानाचा आधार राखून सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन जनहिताचं काम करणे, सामान्य माणसाला न्याय मिळवून देणे आणि विकासाला चालना देणे राजर्षी शाहू विकास आघाडीसमोर हे प्रमुख उद्दिष्ट असणार आहे. यावेळी संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. पक्ष नोंदणी कामी मुंबई उच्च न्यायालयातील ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट सतीश बोरुलकर, ॲडव्होकेट मनोज पाटील व स्थानिक कायदेतज्ञ ॲडव्होकेट विजय गजगेश्वर यांचं सहकार्य लाभलं. राष्ट्रीय पातळीवरील या पक्ष नोंदणीमुळे यड्रावकर गटामध्ये पुन्हा नवचैतन्याचं वारं वाहणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.